जय भीम, जय संविधान. मित्रांनो, ACT twenty न्यूजच्या नावामध्ये आपण या नव्या वर्षामध्ये थोडासा बदल करणार आहोत. ACT twenty सोबतच आता आपण या नावामध्ये we the people हे जोडणार आहोत. We the people म्हणजे आम्ही भारताचे लोक. आपल्या भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेमध्ये पण आपल्याला म्हणजे लोकांना समर्पित केलेलं आहे. त्यामुळे या देशाचे खरे मालक हे लोक आहेत आणि आपण ज्यांना निवडून देतो किंवा मतदान ज्या ज्या पक्षांना आपण करतो त्या पक्षाला आपण सरकार स्थापन करण्यासाठी संधी देत असतो आणि ते आपले नोकर असतात असं एक प्रचलन आहे. परंतु परिस्थिती मात्र फार विचित्र आणि वेगळी आहे. ज्यांना आपण निवडून दिलं राज्यकारभार करण्यासाठी किंवा हा देश चालवण्यासाठी, देशाच्या म्हणजे देशात राहणाऱ्या लोकांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आपण ज्या लोकांना निवडून दिलेलं असतं ते लोक मात्र आता मालक होऊन बसलेले आहेत आणि मग ते मनमानी तऱ्हेने आपले निर्णय घेत आहेत. आणि आताची परिस्थिती तर अशी आहे की आपला देश हा काही मोजक्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचा डाव या सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. आणि आता आरक्षण तर राहिलेलं नाही, खाजगीकरण झालेलं आहे, लोकांना नोकऱ्या नाहीत आणि जे काही उद्योग व्यवसाय होत आहेत ते सगळे या उद्योगपतींच्या, जे काही मोठे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतींच्याच मार्फत हे निर्माण केले जात आहे जात आहेत आणि देशाचा पूर्ण पैसा किंवा जी काही अर्थव्यवस्था आहे ती येणाऱ्या काही काळामध्ये ती म्हणजे अर्थमंत्री हे नावालाच राहतील आणि सगळं काही उद्योगपती चालवतील अशा पद्धतीची सध्याची तरी व्यवस्था आहे. तर तो त्या या संपूर्ण विषयावर आपण यानंतर अनेक भागामध्ये चर्चा करणार आहोत, पण वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि तो विषय फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून म्हणजे भीमा कोरेगाव शौर्य दिन हा जो दिवस शौर्य दिन म्हणून पाळला जातो, विजय दिवस साजरा केला जातो, तर या दिवसापासून आपण एका नव्या लढाईला सुरुवात के करीत आहोत. म्हणजे आपल्याला माहीत आहे की पाचशे महासैनिकांनी पेशव्यांना नेस्तनाबूत केलं होतं आणि अठराशे अठरामध्ये पुण्यावर युनियन जॅक फडकला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या देशावर इंग्रजांचं अंमल सुरू झालं. आता अनेक लोक म्हणतात की अशा पद्धतीने तुम्ही जे इंग्रजांच्या बाजूने लढले त्यांचा गौरव करता. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे तो गौरव यासाठी आम्ही करतो की ती लढाई जी होती म्हणजे पेशव्यांच्या विरोधामध्ये जी काही लढाई लढली गेली होती भीमा कोरेगावची, तर ती म्हणजे एखाद्या परकीयाला मदत करणारी नव्हती, तर इथला जो प्रस्थापित लोक होते किंवा ज्यांनी मनुस्मृतीच्या नियमानुसार इथल्या बहुजन समाजाला, त्यातही अस्पृश्य असलेल्या महार समाजाला पायदळी तुडवलेलं होतं. ते शूरवीर असतानाही त्यांना त्यांच्या कर्तृत्वाप्रमाणे मान सन्मान दिला जात नव्हता. त्यामुळे ती लढाई ही पेशव्यांच्या विरोधात लढली गेली. आता यात अनेक जण असंही म्हणतात की पेशवे म्हणजे कोण होते, तर ते मराठा राज्याचे एक सेवक होते किंवा छत्रपतींच्या रा छत्रपतींनी नेमलेले त्यांचे पेशवे होते. तर मित्रांनो, तसं नाहीये. या पेशव्यांच्या सैन्यामध्येही अनेक परकीय सैनिक होते, जसे की अरब होते, त्याचबरोबर इतरही काही होते. आणि इंग्रजांच्या सैन्यामध्ये असं नाही की केवळ फक्त महार सैनिकच होते, त्याच्यामध्ये मराठा होते, राजपूत होते, बरेचसे सैनिक त्याच्यामध्ये होते. त्यामुळे ही जी लढाई आहे ही एका अर्थाने ही इंग्रजांच्या विरोधामध्ये असली तरी महारांनी मात्र ही लढाई आपल्या स्वाभिमानाची असल्याने लढलेली आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्याचसाठी लाखो भीमसैनिक, करोडो भीमसैनिक एक जानेवारीला भीमा कोरेगावच्या विजय विजयस्तंभाला सलामी देण्यासाठी जातात, त्याला सॅल्यूट करण्यासाठी जातात. मित्रांनो, हे कशासाठी करतो आपण? तर या शूरवीर सैनिकांनी मनुस्मृतीच्या आधारे जे काही राज्य होतं या देशामध्ये, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पेशव्यांचं, तर त्याला गाडण्याचं काम केलं होतं. परंतु आपण बघतोय दोन हजार चौदा नंतर एक प्रकारे मनुवाद्यांचंच राज्य या देशावर आलेलं आहे. आणि आता तर ईव्हीएमच्या माध्यमातून मतांची हेराफेरी करून मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस मतं मतांची हेराफेरी करण्यात आलेली आहे आणि सरकार स्थापन झालेले आहे, हे अनेक त्याची उदाहरणं आहेत, त्यावर आपण टप्प्याटप्प्याने बोलणारच आहोत. आणि त्यासाठी ही काही जी काही आधुनिक मनुस्मृती आहे ईव्हीएम मशीन, तर या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आपण एक मोठं आंदोलन आता सध्याला सुरू केलेलं आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या विभागीय आयुक्तालयासमोर ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हे साखळी उपोषण आहे आणि हे बेमुदत साखळी उपोषण आता यापुढे अनेक दिवस चालणार आहे. म्हणजे आता ही रस्त्यावरची लढाई, कारण आपण बघितलेलं आहे की काही पक्ष हे निवडणूक आयोगाकडे तक्रारी घेऊन गेले, मात्र निवडणूक आयोगाने त्या तक्रारी ऐकून घेतल्या, पण त्याचं समाधानकारक उत्तर मात्र विरोधी पक्षाच्या नेत्यांना दिलेलं नाही. आणि कोर्टामध्येही काही लोक गेले. आता असं सांगण्यात येतं की कोर्टामध्ये जे काही यंत्रणा राबविणारे लोक आहेत त्यांच्याच मार्फत काही लोकांना पाठवलं जातं आणि मग ते केस कम कमजोर असते आणि मग न्यायाधीश त्यांना त्यांच्या मनाला जे वाटेल ते निर्णय देत असतात. आता काही लोक गेले, त्यावर न्यायमूर्ती म्हणतात की जिकडे जिंकले तिकडे तुम्ही बरोबर आहे म्हणता येईल आणि जिकडे हारले तिकडे तुम्ही चूक आहे असं म्हणता. खरं तर न्यायमूर्तीने असं म्हणायला नाही पाहिजे. आपण न्यायालयाचा आदर राखून आपलं मत यावर आपण व्यक्त करीत आहोत की न्यायालयाने प्रत्येक केस म्हणजे प्रत्येक केस ही वेगळी असते, प्रत्येक घटना, प्रत्येक ठिकाणचा एक एकंदरीत ती तिथली जी काही प्रक्रिया असते किंवा जी काही पद्धत असते किंवा तिथे जी काही घटना घडलेली असते ती एक वेगळी असते. म्हणजे सगळ्या सगळीकडे सारखंच काही झालेलं नसतं. त्यामुळे प्रत्येक म्हणजे एका गोष्टीचा संदर्भ दुसऱ्याला लावून असं नाही म्हणतात की तुम्ही जिंकल्यावर खुश असता आणि हरल्यावर रडता. तर न्यायमूर्तींनी प्रत्येक ठिकाणचं म्हणजे ज्यांनी तुमच्याकडे तक्रार घेऊन आलाय त्या ठिकाणची वस्तुस्थिती पाहून आणि नंतरच आपला निर्णय द्यायला पाहिजे. असो तो आपला भाग नाही. न्यायमूर्ती हे फार ज्ञानी असतात असं समजायला हरकत नाही आणि त्यांनी दिलेला निर्णय हा आपण मानायला पाहिजे. परंतु एकीकडे संसदेमध्ये विरोधी पक्ष या विरोधातील लढाई लढत आहे, न्यायालयीन लढाई अनेक जण लढत आहेत, परंतु मला असं वाटतं की आता रस्त्यावरची लढाई लढणं फार गरजेचं झालेलं आहे. त्यामुळेच आम्ही एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषण करीत आहोत. या साखळी उपोषणाला विविध पक्ष संघटनांचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी येऊन भेट देत आहेत आणि आम्हाला पाठिंबा दर्शवत आहेत, तर त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि आम्ही पुन्हा यापुढे असंही आवाहन करतो की फक्त शहरातील नव्हे तर जिल्ह्यातील आणि आपल्या विभागातील पाचही जिल्ह्यातील सजग आणि सुजाण नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि जोपर्यंत ईव्हीएम हटत नाही किंवा पुन्हा एकदा मतपत्रिकेच्या आधारानुसार निवडणुका होत नाही तोपर्यंत या लढ्यामध्ये सामील व्हावं असं आवाहन करतो. आज रविवारी आमच्या आंदोलनस्थळी बी पॅन्थर्स संघटनेचे नेते अनिलकुमार बस्ते यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह भेट देऊन आमच्या आंदोलनाला या पाठिंबा दिलेला आहे आणि ते स्वतः त्यांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. तेही एक दिवस आपला म्हणजे आपल्या बेमुदत उपोषणामध्ये सहभाग नोंदवणार आहेत. तर पाहूया आमच्या या आंदोलनाला पाठिंबा देताना बी पॅन्थर्स संघटनेचे नेते अनिल कुमार बस्ते यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
सातत्याने वापर होतो. तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना जे सत्तेत सरकार आहे ते नको आहे. मग जर समजा या देशामध्ये सत्तर टक्क्यापेक्षा जास्त सर्वसामान्य माणूस आहे, मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याचीच इच्छा नाहीये की हे सरकार सत्तेत नसावं, तर मग हे सत्तेत सरकार येतं कसं? दहा वीस टक्के लोकांच्या भरोश्यावरती या देशातील सरकार स्थापन केलं जातं का? तर ते तसं स्थापन होऊ शकत नाही. मग जर समजा मतपेटीत मतं टाकून त्यांना मतं मिळणार नाही आणि ते पुन्हा सत्तेत येणार नाही, या गोष्टीची त्यांना पूर्ण जाणीव आहे, समज आहे आणि म्हणून या ईव्हीएमचा हा घोटाळा करून ते सत्तेमध्ये कायम राहण्यासाठी हा ईव्हीएमचा वापर करतात. आणि आम्ही तुम्ही सगळेजण सांगतात, तुम्हाला एवढा विश्वास आहे ना की तुम्ही लोकांसाठी खूप चांगलं केलेलं आहे, लोकांच्या कल्याणाचं काम केलेलं आहे आणि लोककल्याणकारी राज्य तुम्ही चालवता आहात, असं जर तुम्हाला वाटतं तर मग लोक तुम्हाला निश्चितपणे निवडून देतील. मग तुम्हाला असा चॅलेंज आहे की तुम्ही निवडून निवडणूक घ्या, मतपेटीच्या माध्यमातून घ्या, ईव्हीएमच्या माध्यमातून घेऊ नका. तुमचा आत्मविश्वास एवढा बळावलेला आहे तर तुम्हाला या मतपेटीच्या माध्यमातून इलेक्शन घ्यायला काय हरकत आहे? आणि तशा पद्धतीने जर समजा हे इलेक्शन होत असले तर त्यांना माहिती आहे की त्यांना कोणी मतं देणार नाही, त्यांना दोन चार टक्क्यापेक्षा जास्त मतं मिळू शकत नाही. या गोष्टीचा त्यांना विश्वास आहे, किंबहुना त्यांना भीती आहे आणि त्या भीतीपोटीच ते मतपेटीतनं मतदान करून अशा पद्धतीचं इलेक्शन लढू इच्छित नाही. मग आता काय करावं लागतंय की तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला रस्त्यावरती उतरून ही लढाई लढावी लागेल. आम्हाला नकोय अशा पद्धतीचं ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेलं सरकार, आणि ते त्या सरकारला आम्ही नाकारतो, आम्ही धिक्कार करतो. आमच्या आमच्या मताचा दुरुपयोग होऊन हे सरकार निवडून आलेलं आहे. आम्ही मत देतोय एका आमच्या निवडीच्या, आमच्या आवडीच्या माणसाला. आम्हाला वाटतं आमचा उमेदवार निवडून यावा आणि त्या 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 व्यक्तीला निवडून देण्यासाठी आम्ही सर्वसामान्य जनता एकत्र जुडलेलो आहोत. एकत्र येऊन आम्ही त्यांना निवडून देण्यासाठी प्रयत्न करतो आहोत. आणि तुमचं एक ईव्हीएम आहे, या ईव्हीएमचा घोटाळा केवळ एका ठिकाणी नाही तर शेकडो ठिकाणी सिद्ध झालेला आहे. असं असताना सुद्धा जो कोणी उमेदवार आहे त्याला फक्त त्याचं एकट्याचं एक मत पडत आहे आणि त्याच्या घरातला, अरे त्याची बायको, त्याची मुलं, त्याची आई, त्याचे वडील हे लोक त्याला मतदान देणार नाही. मग अशा पद्धतीने जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला सुद्धा त्याचं एकट्याचं मत पडतंय, बाकीच्यांची मतं पडत नाही. हा काय प्रकार आहे? हा संपूर्णपणे ईव्हीएमचा घोटाळा आहे. आणि अशा पद्धतीने ईव्हीएमचा घोटाळा करून हे सरकार पुन्हा सत्तेत येत आहे. दोन हजार चोवीस मध्ये या पद्धतीची गिनती झालेली आहे. अशा पद्धतीने त्यांनी सत्ता काबीज केलेली आहे. परंतु हे सरकार आम्हाला मान्य नाही आणि या सरकारवरती आमचा विश्वास नाही. हा विश्वास का नाही आहे? सरकारने एक दोन चार योजना आणल्या असतील, निवडणुकीच्या तोंडावरती अशा प्रकारच्या योजना आणतात. मग लाडकी बहीण लाडकी बहीण हा सगळा प्रकार चालू केला आणि आता नव्यानं पुन्हा लाडक्या बहीणचा घोटाळा झालेला आहे आणि म्हणून त्या ज्या महिलांच्या संदर्भाने घोटाळा झाला आहे त्यांच्याकडे रिकव्हरीला सुरुवात झालेली आहे.
आमची हरकत नाही, आम्ही त्याला विरोध करत नाही आहोत. अशा जर चांगल्या जनकल्याणकारी योजना असतील तर त्या योजना राबवल्या गेल्या पाहिजेत या मताचे आम्ही आहोत. परंतु तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी ज्या पद्धतीचा वापर करतात ती चुकीची आहे, ती गैर आहे आणि ती आम्हाला प्रामुख्याने मान्य नाही. आणि म्हणून आम्ही असं म्हणतो की ह्या सरकारने या सगळ्या गोष्टी जर त्यांना स्वतःवरती भरोसा असेल, त्यांनी केलेल्या कामावरती त्यांना स्वतःला भरोसा वाटत असेल तर त्यांनी घ्यावा ना परत एकदा मतदान पेटीतल्या मतदानाच्या पद्धतीने पुन्हा इलेक्शन घ्यावेत. आम्ही सगळे तयार आहोत. आणि मग अगदी एका छोट्याशा गावामध्ये लोक म्हणतायत की आम्हाला विश्वास नाही आमच्या उमेदवाराला एवढे कमी कसे काय मतं पडली, यापेक्षा जास्त मतं पडली पाहिजे. मग ती जर समजा जास्त मतं पडली पाहिजेत आम्हाला असं वाटतं, मग त्याचा सगळा खर्च आम्ही करतो. त्या इलेक्शनच्या प्रोसेसिंगसाठी जो काही खर्च लागणार असेल तो सगळा खर्च आम्ही करतो, परंतु ते तशा पद्धतीने वोटिंग झालं पाहिजे. मग का नाही घेऊ दिलं? का त्या लोकांना त्या लोकांना का बरं बॅन केलं, का त्यांना विरोध केला? कारण माहिती आहे ना आमच्या बुडाखाली अंधार आहे. आणि मग अशा अंधाराला परत जर समजा उजेडात आणलं तर लोकांसमोर सत्य येईल. कारण तुम्हाला तिथे दोन टक्के तीन टक्के मतं मिळतील आणि तुम्ही तिथे मेजॉरिटीने निवडून येताय, मग लोक आक्रोश करतायत, लोक म्हणतात की इथे या पद्धतीने मतदान होऊ शकत नाही. जरी आम्ही ज्या माणसाला मतं दिले आहेत तो निवडून आलेला असला तरी त्याला एवढे कमी मतं का पडले? मग प्रश्न असा आहे की त्यांचं म्हणणं आहे की आमच्या माणसाला मतं कमी पडले, तो पडलाय असं नाही आहे, तरी सुद्धा पुन्हा मारकडवाडीला निवडणुका घेण्यासाठी लोक तयार झालेत. मग तिथे तुम्ही का बरं घेऊ देत नाहीये वोटिंग? कारण तुम्हाला कल्पना आहे, तुम्हाला भीती आहे. हे तसं जर झालं तर संपूर्ण भारतामध्ये तुम्ही जो घोटाळा केलेला आहे त्याचं भिंग फुटेल आणि तुमचं इलेक्शनच्या अनुषंगाने असलेलं चारित्र्य जे आहे ते लोकांच्या समोर येईल. आणि अशा पद्धतीने हे जे चाललेलं आहे ही घोटाळेबाजी आणि लोकांची धोकेबाजी जी चाललेली आहे, भारतातला नागरिक हा अतिशय सरळ साधा आहे. या भारत देशातील संविधानामुळेच, त्या संविधानामुळेच त्या देशातील लोक गेली पंच्याहत्तर वर्ष सुखाने आणि गुन्हा गुन्ह्या गोविंदाने राहत आहे. म्हणजे ज्या पद्धतीने ते इथे राहत आहे, म्हणजे या भारताच्या संविधानामुळे या देशामध्ये आतापर्यंत किमान आतापर्यंत कायदा आणि सुव्यवस्था टिकलेली आहे. त्या आधीची जी परिस्थिती होती ती परिस्थिती मनुस्मृतीच्या माध्यमातून या देशावरती ज्या पद्धतीची सत्ता प्रस्थापित करण्यात आलेली होती ती केवळ उच्चभ्रू लोकांच्या भल्याची होती. त्यामध्ये जी वर्णव्यवस्था आहे त्या वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन प्रकारच्या लोकांना या सगळ्या त्यांनी तयार केलेल्या मनुस्मृतीच्या माध्यमातून त्या मनु मनुस्मृतीच्या स्मृतीचं किंवा त्या संहितेचा वापर करून या देशातील पददलित, वंचित, किंबहुना त्या काळचे शूद्र म्हटले गेलेले लोक यांना कुठल्याही प्रकारची काडीची किंमत नव्हती आणि त्याचबरोबर स्त्रियांनाही काडीची किंमत नव्हती. या स्त्रियांच्या उद्धारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल लागू करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हिंदू कोड बिल सुद्धा ब्राह्मणवादी, वर्चस्ववादी या मानसिक मनुवादी व्यवस्थेने ते हिंदू कोड बिल सुद्धा बाबासाहेबांच्या समोर लागू होऊ दिलं नाही. म्हणून राजीनामा देऊन संसदेतनं बाबासाहेब बाहेर पडले होते. आणि तरी सुद्धा या महिलांसाठीच्या, महिलांच्या प्रगतीसाठीच्या, महिलांच्या विकासासाठीच्या किंवा महिलांना जे स्वातंत्र्य अपेक्षित आहे ते स्वातंत्र्य त्या हिंदू कोड बिलातून बहाल करण्यात आलं होतं. मात्र त्यावेळचे प्रधान सेवक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एका बाजूला असं दाखवलं की आम्ही तुम्हाला सहकार्य करतो आहोत, आमची इच्छा आहे की हिंदू कोड बिल लागू करावं, आणि दुसऱ्या बाजूला या देशाचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी मात्र टिचून सांगितलं होतं की हे हिंदू कोड बिल काय आहे हे आम्ही लागू होऊ देणार नाही. नेहरू म्हणतायत हे लागू झालं पाहिजे, राजेंद्र प्रसाद म्हणतायत हे लागू होणार नाही. म्हणजेच काय, मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर, या भूमिका प्रस्थापित करून त्यांनी हे हिंदू कोड बिल बाबासाहेबांनी लागू दिलं नाही. परंतु महिलांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे, उपयुक्त आहे, कामाचं आहे, गरजेचं आहे, हे माहिती होतं म्हणून ते टप्प्याटप्प्याने लागू करण्यात आलं, लागू केलं जात आहे. परंतु याचं सगळं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मिळू नये याच्यासाठीच पुन्हा हे नवीन षडयंत्र राबवलं गेलं आणि या षडयंत्राच्या माध्यमातून आजवर महिलांसाठी म्हणजे अगदी महिलांची मॅटर्निटी लीव्ह असेल, महिलांच्या कामाचे तास असतील, महिलांना मतदानाचा अधिकार असेल, भारत हा एकमेव असा देश आहे की ज्या देशातील महिलांना त्यांना मतदान करण्यासाठी कुठल्याही प्रकारे रस्त्यावर उतरून लढाई करावी लागलेली नाहीये. हे बाबासाहेबांनी अगदी बसल्या जागेवरती आम्हाला जसं ताटात पानात आपल्याला अन्न पडावं आणि आपल्याला भूक लागली म्हणून आपण ते खावं, तसं आम्ही आमच्या देशातील महिलांना हा मतदानाचा अधिकार मिळाला. म्हणजे अगदी विकसनशील देशात, प्रगत देशांमध्ये, अमेरिका, इंग्लंड सारख्या देशांमध्ये या मतदानाचा अधिकार भारताच्या नंतर मिळाला महिलांना.
म्हणजे या देशामध्ये सुद्धा अगदी तशीच अवस्था आणि विचार चालला होता की जो टॅक्स पेयर आहे फक्त त्यालाच मतदानाचा हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे. म्हणून या देशाचं सर्वोत्कृष्ट, सर्वांगीण, अतिशय सुंदर असं जे काही संविधान आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून या देशातील प्रत्येक नागरिकाला, मग तो अंबानी असो, अडाणी असो, टाटा असो, बिर्ला असो किंवा रस्त्यावरती एखादा भीक मागणारा भिकारी असो, या भीक मागणाऱ्या भिकाऱ्याच्या मताचा जेवढं महत्व आहे, त्याचं जे व्हॅल्यू आहे, वन वोट वन व्हॅल्यू असं जे आहे तेवढंच व्हॅल्यू या श्रीमंत गर्भश्रीमंत माणसाच्या मताचं व्हॅल्यू आहे. हे इतकं सुंदर असं या संविधानात नमूद करून दिलेलं आहे. परंतु हे संविधान संपवायचं आहे आणि या देशामध्ये त्यांना पुन्हा मनुवादी व्यवस्था प्रस्थापित करायची आहे. ही मनुवादी व्यवस्था लागू करण्याकरता त्यांना या देशामध्ये कायमस्वरूपी सत्ता त्यांच्या हातात पाहिजे आहे. ही सत्ता मिळवण्याचं जे काही माध्यम आहे ते मतपेटीत मतं टाकून लोकांनी जाऊन मतं टाकलं तर ते त्यांना त्यांच्या ताब्यात ठेवता येणार नाही. म्हणून ह्या ईव्हीएम सारख्या माध्यमाचा वापर करून त्यांना ज्या पद्धतीने मॅनिप्युलेशन करायचं आहे, जे काही षडयंत्र करायचं आहे ते षडयंत्र करणं सहज शक्य होतं. त्या आठवणीत राहू नये. मग या संदर्भाने लोकांनी या प्रकारचं जे काही उठाव केलेला आहे, या उठाव्याच्या विरुद्ध संसदेमध्ये पुन्हा या देशाचे गृहमंत्री जे आहेत ते घुमजाव करता आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं आहे आणि म्हणून आंबेडकर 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 असं सहा वेळा बोलून यापेक्षा जर तुम्ही परमेश्वराचं नाव घेतलं असतं, सो कॉल्ड त्यांचा परमेश्वर, ह्या परमेश्वराचं तुम्ही नाव घेतलं असतं तर तुम्हाला सात वेळा स्वर्ग मिळाला असता. आमचं तर म्हणणं आहे, शाह साहेब तुम्हाला स्वर्ग लाभो आणि त्याच्या पुढे आणखीन काय असेल ते सगळं लाभो. आम्ही आमचा विरोध नाहीच आहे त्याला, कारण तुम्ही पवित्र आत्मा आहात. आमचा तर आत्म्यावर पण विश्वास नाहीये, आम्ही आत्मा सुद्धा नाकारलेले लोक, नाकारणारे लोक आहोत. तुमचा विश्वास आहे ना स्वर्गामध्ये, जा ना भाऊ, आमचं कुठे नाही म्हणणं आहे. पण मग तुम्ही आमच्या दैवताला, आमच्या आराध्य दैवताला तुम्ही कसं काय असं म्हणून हिनवता? हा, ती फॅशन आहे तुमच्या दृष्टिकोनात, ती फॅशन आहे. म्हणजे यामध्ये तुमची मानसिकता जी आहे ती समोर येते आणि अशा कलुषित मानसिकतेने तुम्ही जे काही करता आहात ते किती चुकीचं आहे हे तुम्हाला वेळ नक्कीच दाखवून देणार आहे. कारण काय आहे, आम्हाला या भारत देशाला, भारताच्या बाहेरच्या लोकांनाही सगळं माहिती आहे की गुजरातमध्ये काय काय घडलेलं आहे. अगदी बिल्किस बानू सारख्या एका अबलेवरती अत्याचार करून, बलात्कार करून त्या लोकांना पंधरा ऑगस्टला तुम्ही बा इज्जत बरी केलेलं आहे. हे सगळे प्रकरण लोक विसरलेले नाही आहेत.
आलं का लक्षात? हे सगळे प्रकरण लोक विसरलेले नाही आहेत. अगदी पाच सहा वर्षाचा इंदर मेघवाल याला तुमचा उच्चवर्णीय शिक्षक पाणी पिण्यावरनं मारून टाकतो आणि तरी सुद्धा तुम्ही डोळ्यावरती पट्ट्या बांधून बसलेत. तुम्हाला दिसतंय सगळं. हाथरसचं प्रकरण होत आहे, मणिपूरमध्ये नग्न धिंड काढून महिलांचे हाल केले जात आहेत, तिथे तुम्हाला दोन मिनिटं जाऊन भेट द्यायला जमत नाहीये. म्हणजे तुम्ही लोकांचं किती कल्याणकारी राज्य चालवताय. आणि अशा पद्धतीने काहीतरी बायका सुद्धा मूर्खपणाचं स्टेटमेंट देऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भाने चुकीचं बोलताय. या सगळ्या गोष्टींच्या खोलात त्या गेलेल्याच नाहीये, त्यांना माहितीच नाहीये की बाबासाहेबांचे किती अनंत उपकार त्यांच्यावरती आहेत. बाबासाहेबांमुळेच त्यांना कामधंदा लागला, नोकरी लागली, त्याचप्रमाणे त्या स्वतंत्रपणे जगू शकताय, त्यांना बापाच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना बरोबरीचा हक्क मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी ज्या घडतायत या सगळ्या गोष्टींचं कारण जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सर्वांना सुंदर लिहिलेलं संविधान आहे. आणि तरी सुद्धा या संविधानाच्या माध्यमातून घडत असणाऱ्या गोष्टींना तुमच्या ईव्हीएमच्या संदर्भाने लोकांनी उठाव केला आणि हा उठाव आणून पाडण्याकरता तुम्ही गुंजाव करता आणि संसदेमध्ये अशा पद्धतीचं काहीतरी अनपेक्षित असं स्टेटमेंट देता आणि त्या स्टेटमेंटमुळे लोकांना तुम्ही बहकवता, गुमराह करता. म्हणजे लोकांचं सगळं लक्ष तिकडे डायव्हर्ट व्हावं. म्हणजे हा खोटारडेपणा जो आहे हा खोटारडेपणा आमच्यासाठी नवीन नाही, हा सगळा प्रकार आमच्यासाठी आता जुना झालाय. म्हणजे संभाजी भिडे हा काय संभाजी नावाचा नाहीच आहे, परंतु या महाराष्ट्रातली जनता शिवाजी महाराजांवरती प्रेम करणारी जनता आहे आणि संभाजी हे छत्रपती शिवरायांचे सुपुत्र आहे. शिवाजी महाराज जर सिंह असतील तर त्यांचा पुत्र संभाजी हा छावा आहे. या महाराष्ट्राला या संभाजी महाराज या शिवाजी महाराजांच्या संदर्भाने नितांत प्रेम आहे आणि म्हणून ते नाव धारण केल्यानंतर आपल्याला लोक त्यांचा समजतील म्हणून ते नाव धारण करून लोकांसमोर येऊन लोकांना शिवाजी महाराजांवरती प्रेम करणाऱ्या लोकांना बहकवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी जनता आहे तिच्या विरोधामध्ये षडयंत्र तयार करून दोन हजार अठरा मध्ये त्यांनी नको तो धिंगाणा तिथे घातला आणि ती जी जागा आहे ती त्या जागेवरती त्यांनी हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे याच्यातलं सगळ्यात महत्वाचं जे काही गमक आहे तो तिथला जो माणूस आहे तो रखवालदार होता, त्याला अडीचशे एकर जमीन दिली करायला इंग्रज सरकारने की तू इथलं राखण कर, त्याच्या बदल्यात आम्ही तुला ही अडीचशे एकर जमीन देतो. आणि त्या अडीचशे एकर जमिनीचं राखण करणाऱ्या माणसाचा सातवा वंशज आता पुढे येतो आहे आणि तो काय म्हणतो की आमच्या सातव्या पिढीतलं ते म्हणजे आमचे आम्ही त्यांच्या सातव्या पिढीतले आहोत. अरे बाबा, त्याचं नाव काय आहे?
तुझ्या सातव्या पिढीतल्या वरिष्ठाचं नाव काय आहे? तो जे सांगतो आहे ते नाव आहे म्हणजे गणूजी, आणि जो तो मुख्य आहे ज्याचं तिथे नाव कोरलेलं आहे त्याच्या वडिलांचं नाव आहे वेगळं आहे. ते वेगळं काय आहे तर ते ते म्हणजे त्याचं जे प्रत्यक्षपणे नाव जे आहे ते भिवाजी. मग अशा दोन नावांमधला तफावतीतही तुम्ही म्हणतात ते आमचे बापदादा आहे. हा सगळा जो प्रकार आहे तो लोकांच्या आता सहजपणे लक्षात आलेला आहे. म्हणजे तुम्ही बापही बदलून घ्यायला निघालेली मंडळी अशा पद्धतीने लोकांची फसवणूक करतात आणि फसवणूक करून लोकांना तुम्ही वेठीस धरण्याचा प्रयत्न करतात. ज्या माध्यमातून तुम्ही हे सगळं करत आहात ते माध्यम तुम्हाला प्राप्त झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मास्टरी मिळवलेली आहे आणि ते आहे म्हणजे ईव्हीएम मॅनिप्युलेशन. संभाजीनगर म्हणजे पूर्वाश्रमीचं औरंगाबाद, त्याचं आता नवीन नामकरण झालेलं आहे आणि ते संभाजीनगर आहे. ते काहींना मान्य आहे, काहींनी अजून ते मान्य केलेलं नाही, काही असो. परंतु या शहरामध्ये आपण या अशा पद्धतीने पंडितजी गायकवाड तसेच आमचे भीमरावजी गाडेकर आणि इतर आमचे सगळे सहकारी मित्र या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. या साखळी उपोषणाचा उद्देश, ऑब्जेक्ट जो आहे तो केवळ आणि केवळ एवढाच आहे की ईव्हीएमच्या माध्यमातून जागतिक स्तरावरती विकसित देशांमध्ये, विकसनशील देशांमध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे मतदान घेतलं जात, तिकडे त्यांनी ते बॅन केलेलं आहे. बरं, याच पद्धतीने आधी काँग्रेस सत्तेत असताना या देशाचे आत्ताचे प्रधान सेवक नरेंद्र मोदी यांनी या ईव्हीएमच्या माध्यमातून वोटिंग होऊ नये याच्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे त्यांना या गोष्टीच्या संदर्भाने पूर्वकल्पना होती की ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो आणि म्हणून त्यांनी ईव्हीएमच्या माध्यमातून मतदान घेतलं जाऊ नये असा त्यांनी त्यावेळेला मोठा आवाज उठवला होता. आणि मग ते जेव्हा सत्तेत येतात तर त्या सत्तेत येण्याचं प्रमुख कारण जे आहे ते ईव्हीएम आहे. मग ईव्हीएमचा आधार घेऊन त्यांना सत्तेत येणं शक्य आहे की किंवा आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आत्ता या वर्षीच्या ज्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये पूर्णतः वारं जे होतं ते बीजेपीच्या विरुद्ध होतं. आणि मग अशा पद्धतीने एवढं विरोधातलं वारं वाहत असताना सुद्धा बीजेपीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मॅन्डेट कसं मिळतं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची सीट्स कशी निवडून येतात? आपण बघा, त्यांचे घटक पक्ष जे आहेत त्या घटक पक्षांची परिस्थिती काय आहे. ना भूतो ना भविष्यती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे आमदार निवडून गेलेले आहेत, दिलेले नाही आहेत. तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी निवडून दिलेले नाही आहेत, ते निवडून गेलेले आहेत. कसे गेले आहेत तर त्याच्यासाठी या ईव्हीएमचा पूर्णपणे वापर केलेला आहे. आता ह्या ईव्हीएमच्या माध्यमातून अबकी बार चारसो पार हा जो नारा दिलेला होता तो नारा जर त्यांचा यशस्वी झाला असता तर निश्चितपणाने आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की त्यांना भारताचं संविधान बदलावायचं होतं आणि भारताचं संविधान बदलवण्यासाठी ज्या पद्धतीचं त्यांना बहुमत पाहिजे आहे, मेजॉरिटी बहुमत पाहिजे आहे, ते बहुमत मिळाल्यानंतर ते भारताचं संविधान बदलायला वेळ लागला नसता. परंतु काही ठिकाणी ज्या जागरूक नागरिकांनी या सगळ्या गोष्टी त्यांनी आणून पाडल्या, ते त्यावेळेला म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ते या भ्रमात होते की निश्चितपणे आपल्याला मेजॉरिटी वोटिंग मिळेल का, तर त्यांनी त्यांच्या काही महत्त्व.